ही जी घटना आहे ही घटना मांढरदेवी यात्रेच्या संबंधित आहे. मित्रांनो, पुण्यातलं एक कुटुंब होतं जे नेहमी दरवर्षी यात्रे सीझनमध्ये त्यांची यात्रा असायची, हे मांढरदेवीला जायचे. आता एक वर्ष असेच ते मांढरदेवीला गेले आणि त्यांनी बकरं वगैरे कापलं आणि त्याच्यानंतर जी घटना घडली ते ऐकून तुमच्या तळपायापासून जमीनच हलली. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला अशाच इंटरेस्टिंग सत्य घटना, भूताटकीच्या घटना ऐकायच्या असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता वळूया घटनेकडे. पुण्यामध्ये राहणारं कदम नावाचं एक कुटुंब होतं. ते तीन भाऊ होते, त्यांच्या बायका आणि त्यांची मुलं. हे दरवर्षी एक छोटा हत्ती टेम्पो जो असतो तो ठरवून मांढरदेवीला यात्रेला जायचे आणि तिथं ते बकरं वगैरे देऊन 3-1 दिवस राहून पुन्हा पुण्यात यायचे. ह्या घटनेला आता 9 वर्ष झालेले आहेत. हे कदम कुटुंब असंच यात्रेला गेलं आणि त्यांनी तिथं आता हे तीन भाऊ होते, त्याच्यातला मोठा जो होता तो घरातला मेन म्होरक्या. त्यांनी बकरं वगैरे कापलं, यात्रा वगैरे झाली आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी ते संध्याकाळच्या वेळी मांढरदेवीवरनं, काळूबाईवरनं ते पुण्याला यायला निघाले. आता जे टेम्पोची मागची साईड होती त्याच्यामध्ये त्यांचं सामान, भांडी, घरातली मुलं, बायका वगैरे ते सगळे तिथं बसले होते आणि ड्रायव्हरच्या बाजूला सगळ्यात मोठा भाऊ बसला होता. आता त्यांना यायला तिकडनं रमत गमत, गाणी ऐकत, गप्पा गोष्टी करत रात्र झाली. आता हे जवळपास कात्रजच्या एरियामध्ये पोचलेच होते आणि शरद पुढंच बसला होता. आता यांनी मध्ये येताना वगैरे तिथं थोडा टाइम स्पेंड झाला असेल, जेवण वगैरे करण्यामध्ये वेळ गेला असेल, जेवण वगैरे केलं. मग त्यांना आता रात्रीचे काहीतरी 12-12:30 वाजले होते कात्रजच्या घाटाला लागायला, म्हणजे कात्रजच्या रोडला लागायला. आता तो शरद जो होता तो पुढं बसला होता आणि ड्रायव्हर आपलं गाणे ऐकत गाडी चालवत होता. हे सगळे मूडमध्ये होते. आता तो जो मोठा भाऊ होता, त्या कदम परिवारातला जो मोठा होता, त्याचं लक्ष पुढं गेलं, रोडवरून पुढं गेलं. तो बघतोय तर काय, एक ख्रिश्चन जे वेडिंग असतं त्याच्यामध्ये जे नवरीचा ड्रेस असतो तो ड्रेस घातलेली एक मुलगी रोडनी चालली आणि ती सरळ जात नाहीये, ती अशी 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 वळत वळत चालली. आता ह्यानी एक विचार केला की एवढ्या रात्री आणि हिने तर ख्रिश्चन मध्ये ते लग्नात नवरी घालती तो ड्रेस घातला, ही एवढ्या रात्री कशी काय इथं? ते बघून तो जरा घाबरला आणि ड्रायव्हरला बोलला, गाडी जरा हळू घ्या, समोर बघा का. आता हे ड्रायव्हरनी पण पाहिलं. आता ड्रायव्हरनी अप्पर डिप्पर दिला गाडीचा. त्या उजेडामध्ये तो जो कदम होता, जो मेन होता कुटुंबातला, त्या बाईच्या, त्या मुलीच्या पायाकडे गेलं. बघतोय तर काय, तिचे पाय घोड्याचे होते आणि ती रोडला अशी अशी चालली होती. ते बघून तो खूप घाबरला. ड्रायव्हरला म्हणाला, अजिबात गाडी थांबवू नको, तू हाय त्या स्पीडमध्ये गाडी ने. अहो बोलला, ती मध्ये आली तर उडव बोलला, उडव. त्यांनी तसंच केलं. आता एवढी अंधार रात्र, एवढं भीतीदायक वातावरण झालं होतं. त्यांनी काय केलं, गाडी तिच्या अंगावरच घातली, तिला सरळ उडवली. उडवली आणि हे स्पीडमध्ये कात्रजच्या बोगद्याला लागले. ह्यांना मागून किंचाळण्याचा आवाज आला लेडीजचा, म्हणजे जे टेम्पोमध्ये होते त्यांच्या परिवारातले त्या सगळ्या मुलं मुली ओरडत होते. आता ह्यांनी काच सेट केली, जो कदम होता त्यांनी काच सेट केली आणि त्यांनी मागे बघितलं. बघतोय तो काय, ख्रिश्चन वेडिंगचा ड्रेस होता तो, ती घातलेला आणि तिला घोड्याचे पाय होते. ती त्या टेम्पोच्या मागं पळतीये आणि ती अशी ओरडतीये. ते बघून ह्यांनी ड्रायव्हरला सांगितलं, तू गाडी एकदम जोरात ने, एकदम जोरात ने. आता कसं बसं त्यांनी तो जुना बोगदा आहे कात्रजचा, तो पास केला, तो पास केला आणि ती गायब झाली. आता हे सगळे घाबरले होते. ह्यांनी आता सिटीमध्ये म्हणजे कात्रजचा जो लास्ट स्टॉप आहे तिथं रात्रीच्या वेळी गाडी थांबवली. तो उतरला, त्याच्या कुटुंबाला विचारलं काय झालं, तुम्ही असं का ओरडत होते. त्यांनी ते बघितलेलं सांगितलं. आता ह्यांनी तिथं न थांबता विचार केला की पहिलं घरी चला. आता हे घरी आले, त्याच्या दुसऱ्या दिवशी ह्या गोष्टीची चर्चा चालू झाली. आता यांनी जे आसपासचे लोक होते त्यांना सांगितलं हे घडलेलं. ते ऐकून त्यातला एक जण जुना वयस्कर म्हातारा होता, तो म्हणाला की कात्रजच्या जुन्या बोगद्यामध्ये सर्रास असं काहीतरी दिसतं, हे आम्ही पण खूप ऐकलंय, पण तिच्या तावडीतून आजपर्यंत कोणी सुटलं नाहीये, तुम्ही कसे वाचले? आता ते जे कुटुंब होतं कदम, त्यातल्या जी मोठ्या भावाची बायको होती ती म्हणाली की आम्ही ओरडत होतो त्यावेळेस माझ्याकडे देवीचा टाक होता, तो टाक मी असा पुढा केला होता. ते ऐकून तो वयस्कर जो माणूस होता तो बोलला, त्याच्यामुळंच तुम्ही वाचले, नाहीतर आजपर्यंत तिथं कोणी तिच्या तावडीतून सुटलं नाही. त्याच्या मागची स्टोरी अशी की खूप वर्षा अगोदर मुलं होती, त्यांनी एका ख्रिश्चन कुटुंबातल्या मुलीला लग्नाच्या दिवशीच उचलून आणलं होतं आणि त्या बोगद्यामध्ये, त्या बोगद्याच्या इथं तिच्यावर रेप केला होता आणि तिला तिथंच मारून टाकली होती. त्याच्यानंतरपासून त्या एरियामध्ये हे भरपूर जणांना असं दिसलेलं आहे. ते ऐकून हे जे कदम परिवार होता तो पूर्णपणे घाबरला आणि ते देवाला म्हणजे काळूबाईला हेही बोलत होते की नशीब तुझ्या पायी आम्ही वाचलो, नाहीतर मित्रांनो त्या टेम्पोचा ॲक्सिडेंट तर नक्कीच झाला असता.
आज ही जी घटना घडली या घटनेला 9 वर्ष पूर्ण झाले. मित्रांनो, असं म्हणतात की हायवेला भरपूर अशा काही घटना दिसतात आपल्याला आणि हे ट्रक ड्रायव्हर जे असतात त्यांना तर ह्या घटना भरपूर बघायला भेटतात. मित्रांनो, ह्याला चकवा पण म्हणू शकतो आपण किंवा अजून काय वेगळी शक्ती म्हणू शकतो, पण कधीही सुमसान हायवेवर आपल्याला असं एकटं कोणी दिसलं तर कधीच थांबायची चूक करू नका. मित्रांनो, ही जी घटना आम्हाला पाठवली, ही घटना जो टेम्पो चालवत होता त्याच्याच मुलांनी पाठवली. त्या मुलाचं नाव शुभम सोनावणे, त्यांनीच आम्हाला ही घटना शेअर केली. मित्रांनो, अशा सत्य घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.